वर्दी.
मैत्री करताना वगैरे आपण जात पाहतो कधी?
बिलकुल नाही, कधीच नाही.
नाही ना?
आमचे तर सगळे टाईपचे आहेत.
मग लग्न करताना कसं काय? <laughs> हा?
ते.
That was a good question.
हा?
That was a good question.
बरोबर.
किंवा खूप जास्त पर्सनल रिलेशनचा इश्यू होऊन जातो का, किंवा कुठे खूप जास्त पर्सनल रिलेशन ठेवायचं असेल, जसं गर्लफ्रेंड असेल, वाईफ असेल किंवा समाजामध्ये अजून नाही नाही तुम्ही अजून
हा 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 हा. गर्लफ्रेंडलाही जात बघितली जाते. <laughs>
मला एवढंच कळतं की इक्वेलिटी ना, तर ती पोरींना पण तेवढीच मिळाली पाहिजे आणि पोरांना पण तेवढीच मिळाली पाहिजे.
हा हा. अच्छा.
ते फेमिनिझम आता जे गुणगान चालू आहे ना इंडियामध्ये,
हा
शिक्षित असंच नाही, जे शिक्षित आहेत म्हणजे जे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे ते पण कधी कधी मी बघितलं की करतात भेदभाव असं आमच्या.
हा. अच्छा.
सध्या तरी आत्ताची पिढी अशी झाली की ती खूप ओपन माइंडेड झाली.
हा हा
त्यांना सध्या तरी caste एवढा असं फरक पडत नाही की जेवढा आपल्या फॅमिलीजला पडतो.
हा हा.
ना आपल्याला वाटतं जात नसायलाच पाहिजे.
नसायला पाहिजे. तुमचं लग्नाच्या वेळेस
लग्नाच्या बाबतीत मुलगा आणि मुलगी दोघेही जर व्यवस्थित ठरवून सक्षम असतील, आर्थिकदृष्ट्या संसार करण्यासाठी जर ते सक्षम असतील तर जातीचा कुठलाही अडथळा येत नाही असं माझं मत आहे.
सक्षम असतील. जात पात के फेरे में उलझ रहे सब लोग, मनुष्य जात को खा रहा है रैदास जात का रोग. मित्रांनो, हे वाक्य संत रविदास यांचं आहे. हे सांगतात की मानवतेला जात ही कशी नष्ट करत आहे आणि या संदर्भातच आपला हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी pawan shinde Maharathीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लोकांचं जाती व्यवस्थेबद्दल काय मत आहे, एक तरुण जाती व्यवस्थेबद्दल काय विचार करतो आणि त्याच्या रोजच्या आयुष्यामध्ये तो जात कितपत पाळतो, ह्या सर्व गोष्टी आपण लोकांमध्ये जाऊन त्यांचे याबद्दल काय विचार आहेत हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि Maharathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय जाती व्यवस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण कितपत जात पाळतो, असं काय तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
हे बघा, आता याच्या पहिले आपले जे काही इतिहासामध्ये पाहिलं आपण, समाजसुधारक खूप जास्त होऊन गेले.
हा
त्यांनी ह्या जो मुद्दा आहे आपला जातीभेद, ह्याच्यावर खूप जास्त म्हणजे ह्या सिस्टीम चेंज करण्याचा खूप जास्त प्रयत्न केला, पण अजून ते पूर्णपणे आपली जी काही जातीव्यवस्था चेंज करू शकलेली नाही आहेत.
हा हा. अच्छा. हा
कारण अजून मी ज्या इतिहासामध्ये गोष्टी वाचलेल्या आहेत की समाजसुधारकांनी जे जातीव्यवस्था चेंज करण्याचा जो काही प्रयत्न केला आहे तो अजून चेंज झालेला नाही आहे.
हा हा. म्हणजे आणखीन ऍडजस्ट करते तुम्हाला असं वाटतं?
<clears throat> म्हणजे जसं की शहरी भागात असेल किंवा टॉप लेवलला, म्हणजे जिथे अजून एज्युकेशन चांगल्या प्रकारे पोहोचलं आहे किंवा जिथे चांगला डेव्हलपमेंट झालेलं आहे, तिथं ह्या गोष्टी थोड्या चेंज होत आहेत, चेंज होताना दिसत आहेत.
हा. हम्म हम्म. हा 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 हा.
बट ग्राउंड लेवलला, ग्रामीण भागात अजूनसुद्धा या व्यवस्था अजून तशाच आहेत.
तशाच आहे,
म्हणजे अजून त्याच्यामध्ये खूप जास्त चेंज झालेला नाही.
पण चेंज व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
चेंज व्हायला पाहिजे. म्हणजे अजूनसुद्धा तुम्ही ग्रामीण भागात जा, जिथे ग्राउंड लेवलला जा किंवा जिथे एज्युकेशन पोहोचलं नाही, डेव्हलपमेंट झालेलं नाही, अशा ठिकाणी अजूनसुद्धा जी वोटिंग असेल किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये caste खूप जास्त मॅटर करते.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
तसं बघायला गेलं तर एज्युकेशन म्हणजे शिक्षित असंच नाही, जे शिक्षित आहेत म्हणजे जे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे ते पण कधी कधी मी बघितलं की करतात भेदभाव असं.
हा, अच्छा,
आमच्या स्पेशली गावाकडे पण जास्त करून हे भेदभाव जाणवतात की आता घरी वगैरे आले तर इथे शहराकडे कुणी बघून हे करत नाही.
वगैरे होतं. हा, इतकं नसतं. हा
आता आम्ही शाळेमध्ये वगैरे पण एकत्र येतो, कुणी caste विचारत नाही एकमेकांना, म्हणजे फ्रेंड्स वगैरे सगळं. पण गावाकडं तेच म्हणजे ते पर्टिक्युलर असं भेदभाव की हे या caste.
हा हा,
मध्ये मी मूवी बघितला होता आंबेडकरांचा, त्या टाईपमध्ये अजून पण आहे थोड्याफार प्रमाणामध्ये गावाकडे आहे.
थोड्याफार प्रमाणात आहे.
इथे थोडं काही त्याचा इफेक्ट नाही, नाही एवढा इफेक्ट नाही आहे त्याचा.
शहरीमध्ये एवढा इफेक्ट नाहीये.
आणि अजून वोटिंगमध्ये म्हणजे मी जेवढं बघितलं वोटिंगमध्ये कास्टिझमचं एवढं काही मी बघितलं नाही म्हणजे अजून.
ते मतदान करताना जाताना जात लक्षात असते का?
हा नाही, caste जात नाही आम्ही, म्हणजे स्पेशली आम्ही तरी नाही बघत जातीला की या आपल्या जातीचा आहे म्हणून, असं तर नाही टाकतो.
अच्छा. हा, आणि मैत्री करताना वगैरे जाती?
नाही नाही, मैत्री करताना वगैरे पण नाही कधी.
आणि जर लग्न करायचं असेल तर जात इम्पॉर्टंट आहे का?
म्हणजे लग्न लग्न करताना ते घरच्यांवरती डिपेंड आहे, कारण की घरचे अजून एवढे हे नाही आहेत की इंटरकास्ट वगैरे, त्यामुळं ते घरच्यांच्या विरोधात जाऊन होत नाही.
अच्छा.
हा, पुढच्या पिढीला माझं पर्सनल मत आहे की हा ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याला अजून मला असं वाटतं 2-3 पिढ्या लागतील हे सगळ्यांना म्हणजे मॉडर्न हा एकदम अडॉप्ट व्हायला की ठीक आहे.
तुमचं पर्सनल का? हा, अडॉप्ट व्हायला मग.
नाही तर आजकाल खूप मोठा इश्यू येतो, म्हणजे इंटरकास्ट केलं ते खूप मोठं आहे, त्यामुळे अजून
अच्छा. म्हणजे जर दोघांचं एज्युकेशन लेवल बॅलन्स असेल, दोघं सेम लेवलचं शिकलेले असतील किंवा सॅलरी वगैरे सारखं सारखं असेल, तरी पण आपल्या इथं थोडंफार प्रमाणात पाळलं जातं, म्हणजे खूप खूप प्रमाणामध्ये.
थोडं फार नाही, खूप खूप प्रमाणामध्ये.
अच्छा.
जनरल लेवलला विचार केला किंवा मैत्री करताना असं ह्या इथे ह्या गोष्टी जास्त मॅटर करत नाही आहेत.
हा हा
पण जेव्हा खूप जास्त पर्सनल रिलेशनचा इश्यू होऊन जातो का, किंवा कुठे खूप जास्त पर्सनल रिलेशन ठेवायचं असेल, जसं गर्लफ्रेंड असेल, वाईफ असेल किंवा समाजामध्ये अजून नाही नाही, तुम्ही अजून हे करा, म्हणजे जिथून हे जर पाहिलं ना अजूनही म्हणजे मी आता ग्राउंड लेवल आहे जवळपास सगळीकडे ह्या गोष्टी अजून पण चालत आहेत.
हा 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 हा. गर्लफ्रेंडलाही जात बघितली जाते? <laughs> अच्छा. हा हा, ओके. चालतंय.
म्हणजे आता हे कसं आहे, तुम्ही हिस्ट्रीमध्ये पाहिलं तर आता ह्या गोष्टी चेंज होण्यासाठी अशी मोठी पॉलिटिकल पॉवर किंवा अशा गोष्टी लागत होत्या.
हम्म हम्म हम्म.
हे जर चेंज करायचं असेल तर मग <clears throat> तो मॅटर काय, जर आपल्याला फॅमिली सपोर्ट जर असेल तर ह्या गोष्टी मॅटर करत नाही जास्त. बट फॅमिली जर आपल्या अपोजिटमध्ये असेल तर आपण या गोष्टी चेंज सध्या पण करू शकत नाही.
आणि वोटिंगला जाताना कितपत जातीचा इम्पॅक्ट पडतो मतदानाला आपण जेव्हा जातो?
जर तुम्ही हेच एक्झाम्पल घ्या ना, आता मनोज जरांगे, आपले मनोज जरांगे पाटील जे काही उपोषणाला बसले होते, त्याचा वोटिंगला किती फरक पडला?
हम्म हम्म हम्म.
OBCचं मतदान डिवाइड झालं, जनरलवाल्यांचं डिवाइड झालं, मग तिथं पण फरक पडतोय अजून पण.
अच्छा.
म्हणजे असं नाही की अजून वोटिंग नाही, बऱ्याच जेवढ्या काही सिस्टम आहेत आपल्या सगळीकडे जवळपास ही गोष्ट अजून चालतेच.
हा.
चेंज पाहिजे तसं झालेलं नाही.
अच्छा.
हा चेंज होण्यासाठी आता म्हणजे लोकांना तेवढी अवेअरनेस असेल किंवा एज्युकेशन त्याबद्दल नाही.
अच्छा.
आणि हा, कारण तेच ना, फॅमिलीच्या आपण विरोधात जाऊ शकत नाही.
आणि लग्न करताना वगैरे? तुझं काय मग, तू करशील का इंटरकास्ट?
अजून माझ्याकडे नाही.
नाही, नाही करणार.
कारण माझे जे काही अपत्य होतील तिथून पुढे काहीतरी होऊ शकतं.
म्हणजे तू म्हणजे तुझ्या पुढच्या पिढीला ते बर्डन राहणार नाही.
हा, मी माझ्या पुढच्या, हा येस, माझ्या पुढच्या पिढीला मी ती म्हणजे पुढच्या पिढीमध्ये ती गोष्ट मी चेंज करू शकतो, कारण मला सर्व गोष्टी माहिती आहेत, सर्व गोष्टीचा मी अभ्यास केला आहे, सर्व गोष्टी माहिती आहेत मला, म्हणजे प्रॅक्टिकली.
अच्छा. अच्छा. ओके.
पण सध्या पॉसिबल वाटत नाही. म्हणजे प्रयत्न तर करेल मी, बट नाही.
अच्छा, बरोबर.
आम्ही आमच्यावरती नाही करू शकत हा, पण आमच्या पुढच्या पिढीला आम्ही हे भेदभाव नाही करून देणार एवढं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे आणखीन थोडं थांबावं लागेल भारताला 20-25 वर्ष.
हा, अजून 20-25 वर्ष कमीत कमी.
<laughs> ठीक आहे.
भारतीय जातीव्यवस्थेबद्दल म्हणजे माझे ओपिनियन तरी असे आहेत की बरेच जे कास्टप्रमाणे पडतात, तर आजकाल एज्युकेशन सिस्टीममध्ये बेस्ड ऑन caste च त्यांना रिझर्वेशन्स वगैरे देत आहेत.
हा. हा.
तर मग ॲक्च्युली माझं ओपिनियन तरी असं आहे की बेस्ड ऑन इन्कम किंवा ह्याच्यावरतूनच त्यांना रिझर्वेशन्स वगैरे दिले पाहिजे असं.
लग्न करताना तुम्ही जात बघणार का? तुझं लग्न झालंय का?
नाही नाही नाही.
हा, लग्न करताना जात पाहणार का? म्हणजे तू काय लग्न करताना काय व्ह्यू असेल तुझा?
मोस्टली माझं तरी मी सेम ह्याच्यातनंच बघेल.
म्हणजे तुझं स्वतःचा का घरच्यांच्या प्रेशरमुळे वगैरे असं काय?
घरच्यांचंही ओपिनियन तेच असेल.
तुझं पण तेच असणार आहे.
हो.
ओके. आणि तुझा?
माझं ओपिनियन सध्या तरी आत्ताची पिढी अशी झाली की ती खूप ओपन माइंडेड झाली.
हा हा.
त्यांना सध्या तरी caste एवढा असं फरक पडत नाही की जेवढा आपल्या फॅमिलीजला पडतो.
हा हा.
माझ्या मम्मीचं तर असंच आहे की ह्या आपल्याच caste ची हवी आहे, ब्राह्मणच जसं की हवी आहे.
हा हा हा. तुझं काय मत आहे?
माझं नाही आहे, मी ओपन माइंडेड आहे, मला असं काहीच प्रॉब्लेम नाही.
अच्छा, पण घरच्यांना ऍक्सेप्ट नाही.
घरच्यांना ऍक्सेप्टेबल नाही आहे आणि प्रयत्न जरी केला ना बदलायचा तरी होणार नाही, कारण की त्यांची मेंटॅलिटीच तिथनं आलेली आहे.
अच्छा. आणि मतदान करताना जाताना कितपत इम्पॅक्ट पडतो जाती व्यवस्थेचा समजा आपल्यावर?
भरपूर पडतो घरच्यांच्या बाबतीत तर भरपूर पडतो.
हा, पडतो. मतदानाला जाताना, वोटिंग करताना.
मतदान वोटिंग करताना भरपूर पडतो.
अच्छा.
त्यांचं सिम्पल आहे, पैसा फक्त काही बघत नाही.
हा.
जो माणूस काम करतो ना खरं यांच्या सगळ्यांसाठी तेवढंच.
हा. पण त्याची caste बघितली जाते का?
नाही, caste नाही बघितली तिथे, caste नाही बघत तिथे, caste नाही बघत ते.
ते विचारतो मी. हा, मतदानाला जाताना caste विचारली जाते का?
जिथे हेल्प होती ना एका पॉइंट नंतर कोणाची, तिथे caste नाही बघत.
हा. हा. हा.
बट ते पण ऍक्च्युली एक हेच झालं ना, रेसिझमच झालं ते. ते बघायला गेलं तुम्हाला caste बघायचीच आहे ना, मग सगळेच बघा, नाही तर बघूच नका, असं मत आहे माझं.
हा. हा. अच्छा. बाकी तुमचं आता मग असं वाटत नाही का की जाती व्यवस्था जर आपल्या इथे राहिली तर आपला देश एक पुढे जाण्यामध्ये अडथळा निर्माण होईल किंवा इक्वालिटीच्या याच्यामध्ये वगैरे जर आपण हे पाळत राहिलो तर गोष्टी?
हां. हो. हो, हमखास होईल तसं. कारण की मग सगळीकडेच जर का तेच लागू राहिलं तर मग वरती यायला बरेच लोक जे आहेत टॅलेंटेड किंवा जे काही कोणी असतील वरती.
हा. नाही, मैत्री करताना वगैरे आपण जात पाहतो कधी?
बिलकुल नाही, कधीच नाही.
नाही ना?
आमचे तर सगळे टाईपचे आहेत ते.
मग लग्न करताना कसं काय? <laughs> हा?
That was a good question.
हा? मग बरोबर आहे, लग्न करताना पाहतो आपण, मैत्री करताना पाहत नाही.
That was a good question. बरोबर हो. बरोबर आहे.
हा.
आयुष्य काढायचं ना सोबत, म्हणून बघावं लागतं थोडं.
अच्छा.
असं त्याचं मत असेल, बट माझं नाहीये तसं मत.
हा. अच्छा, तुझा तू ओपन माइंडेड आहे.
माझं नाहीये, माझं नाहीये तसं मत. सगळ्यात मला एवढंच कळतं की इक्वेलिटी ना तर ती पोरींना पण तेवढीच मिळाली पाहिजे आणि पोरांना पण तेवढीच मिळाली पाहिजे.
हा. हा. अच्छा.
ते फेमिनिझम फेमिनिझम आता जे गुणगान चालू आहे ना इंडियामध्ये, ते नसलंच पाहिजे.
हा. अच्छा, तू करशील इंटरकास्ट लग्न?
जेवढं तुम्ही हो हो, मी करेल ना,
करशील तू?
नाही, मी तरी
नाही.
मी करेल ना, मी करेल, मी
नाही करणार माझ्याप्रमाणे.
तू करणार का?
करेल, मी करेल.
अच्छा.
At the end of the day पोरीचा स्वभाव चांगला असेल, घरचे सपोर्टिव्ह असतील, चांगले ओपन माइंडेड असतील, मग काहीच प्रॉब्लेम नाही.
हा हा
त्यांना प्रॉब्लेम नसेल माझ्यासोबत, एक कमवते चांगला मुलगा, पोरगी कमवते, मग राहायला सोबत राहायला काय प्रॉब्लेम?
तर हा हा हा. अच्छा, म्हणजे दोघं जर इन्कम मध्ये, शिक्षणामध्ये एका लेवलचे असतील तर एवढा इम्पॅक्ट पडल, तुझ्यासाठी पडणार नाही.
शिक्षणामध्ये एका लेवलचे असतील ना तर हमखास. हो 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 हो, नाही पडणार, नाही पडणार.
अच्छा.
तर पोरी जसे पोरांना बघतात की एवढी एवढी सॅलरी हवी, तर पोरांनी का नाही बघायचं?
हा हा हा
पोरांनी पण बघितलं पाहिजे ना. असं नाही की हाऊसवाईफच करायचे, पोरं पण काम करतील, पोरी पण करा, बट इक्वली ठेवा.
हा.
असं नाही की फक्त पोरींचंच मत असलं पाहिजे, पोरांचं पण असलं पाहिजे, असं मत आहे माझं.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. जाती व्यवस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं भारतातल्या आणि आपल्या सामाजिक जीवनामध्ये आता जाती व्यवस्था एक्झिस्ट करते का आणि त्याचे फायदे तोटे कसे आहेत, म्हणजे काय वाटतं?
जातीव्यवस्था ही आता दिवसेंदिवस जसा काळ प्रगत होत चाललेला आहे तशी ती मागे मागे सरकत चाललेली आहे, कारण जीवनाचे पॅरामीटर्स माणसाचे बदललेले आहेत.
हा हा.
तर जातीपेक्षा वर्ग व्यवस्था, क्लास कास्टमधून आता आपण क्लास सिस्टीममध्ये परिवर्तित बऱ्यापैकी झालेलो आहोत.
क्लास सिस्टम मध्ये.
आणि राहिला जायला समाज तो सुद्धा ट्रान्सफॉर्मिंग मोडमध्ये आहे, तो सुद्धा काही आर्थिक वाढत्या आर्थिक स्तरासोबत तो सुद्धा क्लास फेजमध्ये लवकरच पाऊल टाकेल.
अच्छा. आणि आपण जेव्हा मतदान करतो, वोटिंगला जातो, त्यावेळेला जातीचा कितका इम्पॅक्ट पडतो आपल्यावर, असं तुमच्या या पर्स्पेक्टिव्ह तुम्हाला काय वाटतं तुमच्यावर?
आता मुळात वास्तवात बघायला गेलंस तर जातीचा इम्पॅक्ट हा बऱ्यापैकी मतदानामध्ये दिसून येतो, जो की दिसायला नाही पाहिजे, जे की प्रगत लोकशाहीचं लक्षण नाही आहे.
हम्म हम्म हम्म.
तरीसुद्धा भारतामध्ये अजून बऱ्याच प्रमाणामध्ये हा घटक राहिलेला आहे. पण आता वाढत्या शिक्षणासोबत, वाढत्या प्रबोधनासोबत हा फॅक्टर नष्ट व्हायला पाहिजे बऱ्यापैकी, तरच राजकारणाला एक चांगली दिशा मिळू शकेल.
आणि आता आपण मैत्री करताना वगैरे जात बघता का तुम्ही मित्रामध्ये वगैरे काही?
नाही, तसं तर आतापर्यंत कधी झालं नाही, कारण शाळेमध्ये आम्ही सुरुवातीपासून म्हणजे हा फॅक्टर, ही गोष्ट कधी आलीच नाही आता.
हा. अच्छा, तुमचा काय?
नाही, जाती मैत्रीमध्ये कधी जात नाही येत नसते.
आणि लग्न करायचं असेल तर?
ते आता घरच्यावर अवलंबून असते, ते कन्फर्म.
म्हणजे तुमचं बरं तुम्हाला वाटतं काय
ना, आपल्याला वाटतं जात नसायलाच पाहिजे.
नसायला पाहिजे तुमचं लग्नाच्या वेळेस?
लग्नाच्या बाबतीत मुलगा आणि मुलगी दोघेही जर व्यवस्थित ठरवून सक्षम असतील, आर्थिकदृष्ट्या संसार करण्यासाठी जर ते सक्षम असतील तर जातीचा कुठलाही अडथळा येत नाही असं माझं मत आहे.
सक्षम असतील.
आणि जरी घरच्यांच्या गोष्टी असतील किंवा गावाकडच्या आमची प्रथा असतील, जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम म्हणतो त्यावेळेस ह्या गोष्टी मॅटर करीत नाहीत, घरचे सुद्धा ॲक्सेप्ट बऱ्यापैकी करतात.
आणि ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. म्हणजे जातीव्यवस्था जशी शहरी भागामध्ये तशीच ग्रामीण भागामध्ये असं नाही. तर जे इंटेन्सिटी आहे ते आपल्याला.
शहरी भागामध्ये आपण आपली स्वतःची आयडेंटिटी ही ठेवत नसतो. ग्रामीण भागामध्ये स्वतःसोबत समाजासोबत आपल्याला स्वतःची आयडेंटिटी जपावं लागते, त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्यावर बंधन येतात. पण त्याच उलट शहरी भागामध्ये राहत असताना जेव्हा आपण आपली स्वतःची व्यक्ती स्वातंत्र्याने आपण जगू शकतो आणि त्यामुळं इतर कोणाशी आपण विचार न करता आपल्याला काय योग्य आहे ह्या गोष्टी आपण करतो. पण त्या उलट ग्रामीण भागात त्याला करायला थोड्या मर्यादा येतात.
तुम्ही लग्न कराल का इंटरकास्ट मॅरेज?
येस, मला जर तशा गोष्टीमध्ये जर पॉझिटिव्हली जुळून आलं तर नक्कीच करेल, बिलकुल.
म्हणजे बाकी सगळं सेम असेल, म्हणजे सक्षमता असेल, शिक्षण, नोकरी वगैरे असेल तर जातीची अडचण नाही येणार तुम्हाला?
नाही, काही काहीच हरकत नाही. येस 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 नाही नाही, काही अडचण.
ठीक.
जाती हे आपण क्रिएट केलेले आहेत.
हा,
तर आपण नाही याला जज करू शकत की तुम्ही या जातीचा आहे म्हणून तुम्ही असे वागताय किंवा तुम्ही त्या जातीचे आहेत म्हणून तसं केलं पाहिजे. पण हे नाही केलं पाहिजे. इव्हन जस्ट आहे तर आपण एकजुटीने राहून एकाला मदत करून किंवा एकाचा एकत्र सपोर्ट करून जर जर पुढे गेलात तर खूप आपल्याला बेनिफिशियल आहे.
मग आता मैत्री करताना वगैरे तुम्ही इकडे जात बघता का?
नाही, कधीच नाही.
नाही.
घरी आता जर माझे मित्र जर मुस्लिम असतील किंवा बौद्ध आहेत किंवा Marathi आहेत, पण त्यांना काही आपण असं नाही हे करू शकत की जस्ट की तू माझ्याबरोबर आहे की मी तुला आहे का मी ब्राह्मण आहे किंवा तू ब्राह्मण आहेस, तर ते किंवा तुम्ही मराठा आहे तू ब्राह्मण आहेस, मी असं कंपॅरिझन नाहीच करू शकत कधी.
हा हा हा, अच्छा. आणि लग्न करायच्या वेळेला जात पाहिली जाते का?
नाही.
म्हणजे पाहिली जाते का?
जाते जाते, पण आता ते कल्चर चेंज करायला पाहिजे आपण, की नाही केलं पाहिजे.
हा हा, म्हणजे आता सध्या एक्झिस्टिंग आहे तसं, पण पुढं नाही केलं पाहिजे,
आहे, पण नाही केलं पाहिजे तसं. सगळ्यांनी इव्हन हे जातीवादामुळे आपण जर म्हणतो की आता मी आज या जातीचा आहे, मी त्याच जातीबरोबर लग्न केलं पाहिजे, पण असं नाही केलं पाहिजे.
नाही केलं पाहिजे. सध्या आहे पण ते चेंज व्हायला पाहिजे.
नाही केलं, चेंज केलं पाहिजे.
तर मित्रांनो, असा होता caste System वर किंवा जाती व्यवस्थेवर तरुणांचा रिस्पॉन्स. आणि मला सुद्धा इथं असं वाटतं की या मुद्द्याकडे हा सामाजिक मुद्दा म्हणून आपण पाहिलं पाहिजे आणि टॉप डाऊन अप्रोच इथं न वापरता आपण एक बॉटम अप अप्रोच या ठिकाणी वापरला पाहिजे, जेणेकरून आपल्याला एकदम ग्राउंडला लोकांच्या काय अडचणी आहेत, त्यांना कशा डिफिकल्टीज फेस कराव्या लागतात आणि त्यांना कशा प्रकारच्या अडचणी येतात हे आपल्याला यामध्ये कळेल. इथं ही गोष्ट महत्त्वाची आहे की सध्या जर आपण बघितलं caste System ही प्रत्येक स्तरावर वेगळ्या प्रकारे इम्पॅक्ट पाडते. म्हणजे आपल्याला मध्ये एका बोलताना तरुणाने सांगितलं पण की आपली इंडियन caste System ही सध्या एक caste System ही क्लास सिस्टम होत आहे, म्हणजे वर्ग आधारित समाज आपल्या इथं तयार होतोय. पण ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे की क्लास सिस्टम जरी झाली किंवा किती जरी फरक पडला तर caste System चा कुठंतरी आपल्याला छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट पाहायलाच मिळतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की जात ही आंतरवस्त्रासारखी असते, कितीही लपवली की थोडीफार हालचाल केली की बाहेर पडतेच. तर तसं मलाही असं वाटतं की पण आपण सर्वांनी जर प्रयत्न केले आणि या गोष्टीवर जर आपण काम केलं तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जातीचं महत्त्व कमी होईल आणि एक आपण विकसित समाज म्हणून जेव्हा उदयास येऊ तेव्हा जात हा फॅक्टर नगण्य म्हणून आपल्या समाजामध्ये काम करेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगा आणि Maharathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जाती व्यवस्थेवर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळू द्या.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.